भाऊ, लातूरकरांच्या वतीने बऱ्याच काही गोष्टी आहे, पण वेळेची मर्यादा आहे. मी आपल्याकडे दोनच विषय ठेवणार आहे. आत्ताच ताईंनी माननीय चाकूरकर साहेबांचा उल्लेख केला. आमच्या कुटुंबातले सर्वात आदरणीय त्यांनी होते. इथं समोर महानगरपालिका आहे. या महानगरपालिकेमध्ये आदरणीय चाकूरकर साहेब पहिल्यांदा नगर अध्यक्ष होते. आम्ही तमाम लातूरकरांच्या वतीने आम्ही आपल्याकडे मागणी करतो की याच महानगरपालिकेमध्ये समोर आदरणीय चाकूरकरांचं स्मारक उभा टाकायला पाहिजे, अशी मागणी आम्ही या ठिकाणी करतो. भाऊ, छत्रपती शिवरायांचा ट्रॅफिक येत असताना आपण पाहिलेलं आहे, त्याच्याबद्दल आम्ही बोलण्यापेक्षा अधिक आपणच आम्हाला द्याल. मी आपली वेळ न घेता पंधरा तारखेला काय म्हणते लातूर, काय म्हणते लातूर?
या ठिकाणी चाकूरकर साहेबांचा उल्लेख झाला. चाकूरकर साहेबांचं जर आपण एकूण राजकीय आयुष्य बघितलं तर ज्या प्रकारे नगराध्यक्षापासनं तर लोकसभेच्या अध्यक्षापर्यंत आणि महाराष्ट्रातल्या मंत्र्यापासनं देशाच्या गृहमंत्र्यापर्यंत त्यांनी ज्या पद्धतीनं कारभार चालवला, राजकारणामध्ये अशा प्रकारचे लोक हे आपल्याला विरळ दिसतात. त्याचप्रमाणे शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब असतील किंवा ज्यांनी या लातूरला एक वेगळी ओळख दिली ते माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख असतील. खऱ्या अर्थानं विलासरावजी देशमुख एक असं नाव आहे की जे पक्षाच्या पलीकडे ज्या नेत्यांचा आपण या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये मोलाचा वाटा आहे म्हणून ज्यांचा आपण आदर करतो त्यातलं एक प्रमुख नाव हे विलासराव देशमुखांचं आहे. हे सांगताना मला या ठिकाणी कुठलाही संकोच नाही. आणि म्हणून दोन दिवसापूर्वी या ठिकाणी काही गोंधळ तयार झाला, काही कन्फ्युजन झालं. आमचे अध्यक्ष या ठिकाणी आले होते, ते बोलत असताना त्यांना त्या ठिकाणी हे सांगायचं होतं की राजकीय दृष्ट्या आपल्याला नवीन रेकॉर्ड तयार करायचा आहे, पण कदाचित त्यांचे शब्द हे चुकीच्या पद्धतीने गेले असतील, त्याबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. पण मी जाहीरपणे सांगतो, काँग्रेस पक्षाची आमची लढाई असली तरी विलासराव देशमुखांबद्दल आम्हाला नितांत आदर आहे. या महाराष्ट्रातलं एक महत्त्वाचं नेतृत्व ते आहे.
आणि हे लातूर ज्यांची जन्मभूमी नव्हती पण तरी कर्मभूमी होती, असे आमचे नेते गोपीनाथरावजी मुंडे यांचंही स्मरण या निमित्ताने लातूरकरांसोबत केलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की या भूमीमध्ये नेतृत्व तयार करण्याचा एक गुण आहे आणि म्हणूनच आजही आपण पाहतो मंचावर बसलेली जी आपली नेते मंडळी आहे या प्रत्येकाने अतिशय चांगल्या पद्धतीनं या लातूर शहराच्या आणि लातूर जिल्ह्याच्या विकासाकरता या ठिकाणी काम केलं. खरं तर बंधू भगिनींनो, आता या ठिकाणी महानगरपालिकेची निवडणूक आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी डॉक्टर अर्चनाताई पाटील यांनी ज्या प्रकारे लातूरमध्ये एक प्रचंड मोठी लढत दिली, विजयाच्या जवळ पोचल्या होत्या, थोडक्यानी राहिल्या, पण आता ती कसर लातूरकर या महानगरपालिकेच्या निवडणुकीत भरून काढल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला पूर्णपणे आहे. खऱ्या अर्थानं मी आपल्याला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, लातूरचा विकास हे एकमेव आमचं ध्येय आहे. आज ही जी महानगरपालिका या ठिकाणी आहे, या महानगरपालिकेच्या माध्यमातून एक अतिशय उत्तम अशा प्रकारचं लातूर आपल्याला तयार करायचं आहे. आणि संभाजीराव, आपण खूप योग्य मागणी केली, चाकूरकर साहेबांचं स्मारक या महानगरपालिकेमध्ये झालं पाहिजे, ही आपली मागणी अतिशय उत्तम आहे. आणि त्याकरता तुम्ही स्मारकाचा आराखडा बनवून राज्य सरकारकडे पाठवा, महानगरपालिकेच्या पैशाने नाही, राज्य सरकारच्या पैशाने हे स्मारक त्या ठिकाणी आपण तयार करू. ही महानगरपालिका पुढच्या पाच वर्षाकरता भारतीय जनता पक्षाच्या झेंड्याखाली जर आपण आणली, मी तुम्हाला आश्वस्त करण्याकरता आलो आहे, या लातूरचा चेहरा बदलवण्याचं काम आम्ही करू. या लातूरकरांच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम आम्ही करू. आम्ही केवळ आश्वासन देणारे नेते नाही आहोत, जे आश्वासन देतो ते पूर्ण करणारे नेते आम्ही आहोत. आमचा ट्रॅक रेकॉर्ड आहे.